हाय, हॅलो, नमस्ते फ्रेंड्स, sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण मस्तपैकी व्हिजिटेबल कढी. आज बघणार आहोत आपण मस्तपैकी व्हिज तर मग फ्रेंड्स, कढी म्हटलं की आपल्यासमोर नजरेसमोर येतो दही किंवा ताक, पण sonsandhya'j kitchenची आज बनणार आहे युनिक पद्धतीची कढी. तर मग पाहूया आपण व्हिजिटेबल कढी. तर मग फ्रेंड्स, व्हिजिटेबल कढीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आपण घेतलेली आहे थोडी बडीशोप, लवंग, वेलदोडा आणि मिरे, थोडी गार्निशसाठी कोथिंबीर, या थोड्या गवारच्या शेंगा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, बटाट्याचे पण उभे काप करून घेतलेले आहे, बारीक का चिरलेला कांदा घेतलेला आहे, लाल मिरची आणि हिरवी मिरची पण घेतलेली आहे, घेतलेला आहे थोडा फ्लावरचे बारीक केलेले तुकडे. त्यानंतर घेतलेले आहे आपण भेंडीचे लांब लांब तुकडे, दोन ते तीन शेवग्यांचे तुकडे, वांगे घेतलेले आहेत आपण चिरून, ते आपण पाण्यात ठेवलेले आहेत. का तर एक टिप्स देते मी तुम्हाला फ्रेंड्स, वांगे हे चिरून पाण्यात ठेवल्यानंतर त्यात थोडं मीठ टाकायचं, म्हणजे वांग्यांचा कलर हा बदलत नाही, म्हणजे ते काळे पडत नाही. हं, आणि हे घेतलेलं आहे चिंच गुळाचं पाणी, चिंच आणि गुळाचं पाणी, सात आठ तुकडे मी चिंचेचे घेतलेले आहे आणि ते पाण्यात भिजत ठेवलेले आहे आणि गूळ पण भिजत ठेवलेला आहे. हे घेतलेले आहे थोडे डाळीचे पीठ, ते पण भाजून घेतलेले आहे. हे आहे मीठ, मीठ घेतलेले आपल्याला चवीनुसार मीठ त्याच्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर मोहरी, जिरे, हळद, थोडा हिंग, लाल तिखट, धणा पावडर आणि चिमूटभर आपल्याला लागणार आहे काळा मसाला, तो पण sonsandhya'j kitchenचा टॉप सिक्रेट मसाला. त्यानंतर घेतलेला आहे आपण चार ते पाच पाकळ्या खलबत्त्यात कुटून घेतलेला लसूण आणि फोडणीसाठी तेल. तर मग फ्रेंड्स, आपण कढई तापत ठेवलेली आहे. हं? तर आपण आधी फोडणीसाठी घेतलेलं जे तेल आहे ते दोन चमचे तेल कढईत टाकूया. कढई तापत ठेवलेली होती तर कढई चांगली तापून गेलेली आहे. आता त्याच्यात टाकूया आपण मोहरी, जिरं, त्यानंतर हे बडीशोप आणि लवंग वगैरे घेतलेले ते टाकूया. कढई चांगली तापलेली होती, थोडा वेळ आपण पाच मिनिटासाठी गॅस बंद करूया. पण फ्रेंड्स, आता त्याच्यात टाकूया ह्या चार पाच पाकळ्या कुटलेला लसूण, तो थोडा गुलाबीसर होऊ देऊया. बडीशोप, लवंग, वेलदोडा याचा सुगंध येतोय बघा. त्यात टाकूया आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची जी घेतली होती ती पण परतू देऊया.
छान असा आचेवर भाजायचा आहे. त्यात टाकूया कांदा आणि हा बटाटा उभा चिरलेला. याला चांगलं परतून घेऊया आपण. कांदा असा छान गुलाबीसर करूया. तर मग फ्रेंड्स बघा, कांदा असा छानसर गुलाबी झालेला आहे. त्यात आता आपण ज्याही भाज्या चिरून ठेवलेल्या होत्या व्हिजिटेबल, त्या एक एक करून टाकूया. प्रथम टाकले गवार, त्यात टाकूया वांग्याचे काप, नंतर त्यात टाकूया चिरलेली भेंडी, यात दोन तीन तुकडे शेवग्याच्या शेंगा, त्यात टाकूया थोडासा फ्लावर. आता हे पण छान परतून घेऊया. छान असं परतायचं आहे ते. ते परतत असताना त्या व्हेजिटेबलला छान असं मीठ लागलं पाहिजे प्रत्येक व्हेजिटेबलला, म्हणून थोडंसं मीठ टाकूया त्याच्यात आणि परतून घेऊया. हे छान असं परतायचं आहे. आता थोडी वाफ भरण्यासाठी आपण त्याच्यावर ठेवूया झाकण. आपल्या व्हेजिटेबल सगळे टाकल्यानंतर आपण ठेवलंय त्याच्यावर झाकण. तोपर्यंत आपण काय करून घेऊ, हे भाजलेचं भाजलेलं जे डाळीचं पीठ आहे त्या डाळीच्या पीठ दोन तीन चमचे घेऊन या चिंच गुळाच्या पाण्यात टाकायचं आहे. घट्टपणा येण्यासाठी कढीला हे डाळीचं पीठ आपण वापरतोय भाजलेलं. आता ते एकजीव करून घ्यायचं आहे, गाठी पडायला नको. छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं निम्म पाणी मी चिंचेचं काढून ठेवलेलं आहे. हे छान असं आपण एकजीव करून घेऊया. तर मग फ्रेंड्स बघा, चिंच गुळाच्या पाण्यात हे डाळीचं पीठ आपण तीन दोन तीन चमचे टाकून छान असं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यात डाळीच्या पिठाच्या गाठी वगैरे काहीच राहिलेल्या नाही आहेत. आता आपण बघूया व्हिजिटेबल जे टाकलेले होते आपण फोडणीला, त्याला वाफ भरली का? अरे वा, छान अशी वाफ भरलेली आहे त्या व्हेजिटेबलला. आता आपण त्याच्यात टाकूया.
या मसाले, तिखट, मीठ, हळद, धणा पावडर आणि sonsandhya'j kitchenचा टॉप सिक्रेट मसाला. यात टाकली मी धणा पावडर. आपण हिरवी मिरची आणि लाल मिरचीचा वापर केला आहे म्हणून त्या कढीला थोडा छान असा कलर येण्यासाठी आपण टाकतो आहे लाल मिरची थोडी. त्यात टाकलं आहे आपण हळद, थोडा टाकला आहे हिंग, त्यात टाकला आहे आपण चिमूटभर टॉप सिक्रेट sonsandhya'j kitchen मसाला. आता हे पण आपण परतून घ्यायचं आहे. तर मग फ्रेंड्स, हे परतत असताना छान असा सगळ्या व्हेजिटेबलचा सुगंध खूप छान येऊन राहिला आहे. त्यात मसाले आहेत, सगळं काही छान आहे, बडीशोप वगैरे. तर आपण आता ही व्हिजिटेबल कढीसाठी प्रथम हे चिंच गुळाचं पाणी त्यात टाकूया. छान असं हे मिक्स करून घेऊया. गॅस आपण फुल करूया. एक थोडी उकळी आणायची त्याला. बघा, उकळी यायला सुरुवात झालेली आहे. छान असा चिंच गुळाचा त्या व्हेजिटेबलला छान असा ब्राऊन कलर देखील आलेला आहे मस्तपैकी. आता त्यात टाकूया आपण हे भाजलेले डाळीचं पीठ, चिंच गुळाचं पाणीचं मिश्रण केलेलं. वा, किती छान दिसतंय. घट्ट पातळ पाहून आपण त्याच्यात थोडं पाणी पण ॲड करू शकतो. त्याला घट्टपणा आलेला आहे, त्यासाठी आपण त्यात ॲड करणार आहे अर्धा पाऊण अर्धा बाऊल पाणी. आता कढी छान अशी उकळू देऊया. आता चवीनुसार कढीला थोडी उकळ आली की त्यात टाकायचं आहे मीठ. मिठाशिवाय कुठल्याच जिन्नसला चव नाही. टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. छान असं त्याला उकळ उकळू देऊया पाच ते दहा मिनिट. झाकण नाही ठेवायचं, तशीच ती कढी उकळू द्यायची. तर मग फ्रेंड्स बघा, कढी अशी छान छान पद्धतीने उकळून तयार झालेली आहे. आता आपण त्यावर टाकूया गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर. आपली व्हिजिटेबल कढी तयार. आपण आता हा गॅस बंद करूया. तर मग फ्रेंड्स, आपण ही कढी छान अशा भातासोबत किंवा ज्वारी, बाजरी आणि तांदूळाच्या भाकरीसोबत पण खाऊ शकतो. तर मग फ्रेंड्स, आपणास कशी वाटली व्हिजिटेबल कढी? sonsandhya'j kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका आणि बघत रहा sonsandhya'j kitchenच्या वेगवेगळ्या रेसिपीज.